नमस्कार, प्राध्यापक मांगले, आपण Jagar Times ऐकत आहात. मित्रांनो, महाराष्ट्राला नेमकं काय झालंय समजत नाही. महिलांवरील अत्याचार वाढलेत, सारख्या एकसारख्या बातम्या येतात. लहान बालिकांच्यावरचे अत्याचार वाढलेत, खून, दरोडे एकसारखे पडतायत, खंडणीचे अनेक गुन्हे नोंद होत आहेत. पण एक सर्वसामान्य माणसाला पडलेला किंवा आम्हाला पडलेला प्रश्न असा आहे की पोलिसांचं भय गुन्हेगाराला राहिलं नाही का? सामान्य माणसालाच फक्त पोलिसांचं भय राहिलं आणि गुन्हेगारांना ते मोकाट सुटले असं झालंय का? मित्रांनो, हा प्रश्न विचारण्यापूर्वी एक सगळ्यात संपूर्ण महाराष्ट्र ज्या घटनेनं हादरून गेलाय, सार्वजनिक जीवन ढवळून निघालंय, ते म्हणजे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा अत्यंत निर्घृण पद्धतीनं झालेला मर्डर, थंड रक्तानं केलेला खून, अत्यंत वाईट पद्धतीनं मारलं गेलं. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तर सांगतात शरीरातले सगळे अवयव आतले, फुफ्फुस, किडनी, सगळ्यांचा चेंदामेंदा होऊन गेलेला होता. ऐकवत नाही इतकी वाईट घटना आहे. त्या म्हणजे जो सरपंच उत्कृष्ट काम करतो, गाव मोठं व्हावं, गावाचा विकास व्हावा यासाठी सातत्यानं काम करणाऱ्या अशा एका प्रामाणिक समाजसेवकाला अत्यंत हाल हाल करून मारण्यात आलं. घटना घडून 2 आठवडे झाले. 7 जणांच्यावरती गुन्हे झाले, 4 जणांना अटक झाले, बाकी सगळेजण अद्याप फरारी आहेत. या घटनेचा तपास युद्धपातळीवर व्हावा, गुन्हेगारांना शासन व्हावं, अटक तर व्हावीच, त्यांना शासन व्हावं कायद्याच्या भाषेमध्ये, त्यांनाही म्हणजे सगळेजण म्हणतात की फाशीची शिक्षा व्हावी. ज्या विकृत पद्धतीनं मारलं गेलंय ती विकृत पद्धती ही कायमची नष्ट झाली पाहिजे, अशा पद्धतीनं दहशत बसेल पोलिसांची, अशा पद्धतीनं शासनानं वागावं अशी सर्वांची इच्छा आहे.
सत्ताधारी आमदार असतील, राष्ट्रवादीचे आमदार प्रामुख्यानं जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, सत्ताधारी सुरेश धस, अनेक जण सगळ्यांनी ही मागणी केली की तात्काळ आरोपींना अटक करा आणि त्यांना कायद्याचा बडगा दाखवा. अधिवेशन काळामध्ये सुरेश धस साहेबांनी इतक्या इतक्या म्हणजे पद्धतीनं ती घटना सांगितली की अंगावर शहारे आले. तरी अद्याप मुख्य आरोपी फरारच आहे. असं समजतं की SIT लागू केलेली आहे. पण जोपर्यंत जोपर्यंत आम नागरिकांचा बडगा, सर्वसामान्य माणसांचं भय, त्यांचं वजन हे शासनावरती आणि यंत्रणेवरती राहत नाही तोपर्यंत यातून लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी घडणं हे अशक्य वाटतं. म्हणून म्हणतो की आंदोलनास आता पर्याय नाही. <clears throat> आज सकाळी मनोजदादा जरांगे पाटील यांनी भेट दिली. नुसती भेट नको आहे आता साहेब, सर्वांनाच मी विनंती करतोय, केवळ दादांना नव्हे. 28 डिसेंबरचा मोर्चा जसा काढलाय तो सर्वपक्षीय आहे, सगळे आमदार त्याच्यामध्ये यावेत अशी अपेक्षा आहे, उपस्थित राहतील. पण मला असं म्हणायचं आहे की हे जे पेटलेलं वातावरण आहे, लोकांच्या मनातली आग जी आहे आणि अन्यायाच्या विरोधातली जी चीड आहे, ही अशीच हाच जो यज्ञ आहे ना हा पेटता राहिला पाहिजे. अशा पद्धतीनं आंदोलन सातत्यानं चालू ठेवलं पाहिजे. मला असं नाही म्हणायचं की शासन करत नाही, शासनानं आता SIT सुद्धा नेमले, पण हे जरी काही कुणी जरी इंटरपोल जरी नेमलं तरी जोपर्यंत त्याचं काय झालं आमच्या कामाचं विचारायला जोपर्यंत जसं यंत्रणेकडं तो माणूस मागणी केलेला जात नाही तोपर्यंत यंत्रणा त्याला म्हणजे सांगत नाही किंवा काय घडलं तिकडं बघत नाही, तसं आहे. जोपर्यंत आंदोलनाचा हत्यार घेऊन सातत्यानं वजन, नैतिक वजन ह्या सगळ्या घटनेवरती पडत नाही तोपर्यंत पोलीस काही फारसं पाठलाग करतील. मग ते SIT असू देत, CID असू देत, कुणी पण असू देत. आम्हाला असं समजलं की PSI Patil यांना सस्पेंड केलं, महाजन साहेब यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं. सगळ्या लोकांनी मागणी केली की या दोघांचेही CDR जाहीर करा. मी म्हणतो शासनाला राहू द्या, म्हणजे समाजाला राहू द्या, कोर्टात तरी जाहीर करा एक, आणि निवृत्त न्यायाधीश नेमा, त्याच्याकडे हे सगळे द्या.
तुम्हाला माहिती आहे समाज काय काय गोष्टी मागण्या करतो? बघा, मी सांगतो तुम्हाला. PSI पाटीलला निलंबित केलं, ठीक आहे. महाजन साहेबांना का केलं नाही PI ना? त्यांचे CDR ताबडतोब ताब्यात घ्या आणि त्यानुसार तपास केला. निश्चितपणे खरा गुन्हेगार जो आहे, सगळ्यांनी सांगितलेलं आहे, अधिवेशनामध्ये सुद्धा म्हटलेत की याचा खरा गुन्हेगार हा वाल्मिकी कराड आहे. आणि वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांचे इतके जवळचे संबंध आहेत की वाल्मिक कराडला हात कोण लावत नाही. या मंत्रिमंडळातले कॅबिनेट मंत्री, गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे सहकारी, घटक पक्ष अजितदादांचे अत्यंत जवळचे सहकारी, मग एवढा ज्यांच्या पाठीशी शासन आहे त्याला अटक करतील याच्यावर लोकांचा विश्वास नाही. बघा, आजपर्यंत सुद्धा मी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. घटना ज्या पद्धतीनं घडल्या, सेक्युरिटीला प्रथम मारहाण केली आणि तो बिचारा दलित बांधव होता मस्साजोगचाच. आमच्या गावातल्या या सेक्युरिटीज का मारहाण केली जाब विचारण्यास ज्यावेळा सरपंच गेले तिथून ह्या घटनेची सुरुवात झाली. ह्या शेटे घुले वगैरे जी मंडळी आहेत यांना ते फार वाईट वाटलं आणि त्यातूनच ही घटना घडली म्हणतात. म्हणजे <clears throat> ज्या पद्धतीनं घटना घडलेत बघा, त्यानंतर मग खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि मस्साजोगच्या सरपंचांचा अंतिमतः मर्डर होण्यात या घटनेचा एंड झाला. म्हणजे तीन घटना स्वतंत्र घ्या. सुरक्षा रक्षकाला झालेली मारहाण, दुसरी गोष्ट अशी आहे खंडणीचा गुन्हा आणि संतोष देशमुख साहेबांचा झालेला अत्यंत हालहाल करून झालेला मर्डर. या तीनही घटना स्वतंत्र नाहीत. त्यामुळं वाल्मिक कराड की ज्यांच्यावरती यातल्या खंडणीचा गुन्हा घातला जातोय ते सुद्धा सह आरोपी व्हावेत अशी अनेकांची आरोप आहेत, अनेकांची मागणी आहे. पण अद्याप शासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं, हे लक्षात घ्या. म्हणून मी म्हणतो आंदोलनास पर्याय नाही. या तिन्हीचा ज्यावेळेला तुम्ही एकत्रित विचार कराल, ह्या घटना ज्यावेळेला प्रोसेस बघाल त्यावेळेला ह्या घटना लक्षात येतील. सुरेश धस साहेबांनी तर सांगितले, मागणी अशी केली आहे की पालकमंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरनं काही दिवसाकरता दूर करा, अनेकांनी मागणी केली. त्याशिवाय न्याय्य चौकशी होणार नाही असं अनेकांचं म्हणणं आहे.
फडणवीस साहेब गोड बोलण्यात एक्सपर्ट आहे. समाजाला सातत्याने ते गोड बोलत ठेवतील आणि दीर्घकाळ विलंब होत जाईल. पण जोपर्यंत या सगळ्यांचे CDR तपासले जात नाहीत, पाटील असतील, महाजन असतील, <clears throat> Valmiki Karad असतील, मुंडे साहेब असतील, या सगळ्यांचे CDR तपासा आणि ते कोर्टातच नसं नाही, आणता आले तर समाजासमोर आणा. त्याशिवाय न्याय चौकशी होणार नाही. आणि जो मुख्य आका आपण म्हणतो किंवा डॉन जो आहे त्याला बेड्या ठोका. मराठवाड्यातील दहशत एकदाची दूर करा अशी मराठवाड्याची जनतेची मागणी आहे मित्र. सातत्यानं खून, खुनाचे प्रकार, दरोडे सारखे सुरू आहेत. माझा एक साधा प्रश्न असा आहे, गुंड कसे तयार होता तो? अपघातानं एखादी घटना घडली, मी अपघातानं म्हणतो, जाणीवपूर्वक सुरुवात म्हणत नाही, अपघातानं एखादी वाईट घटना घडली, एखाद्याचा खून घडला आणि त्याला जर पाठीशी घातलं शासनानं, पोलिसांनी पाठीशी घातलं, आपण उदाहरणादाखल बोलतोय, पोलिसांनी पाठीशी घातलं, मंत्रिपदान मंत्र्यांनी पाठीशी घातलं, आणखी कोणीतरी पाठीशी घातलं आणि तो जर सरळ सुटला, पोलीस स्टेशनला तो सांगाय बाहेर आला की त्याला समजलं, अरे मी इतका मोठा मर्डर केला तरी माझ्या अंगाला हात कुणी लावला नाही. आणि मग ही जी प्रक्रिया आहे, मग त्याला एक समाजावरती दमननीती किंवा समाजावरती राज्य करण्याचं आणि समाजाला कह्यात ठेवण्याचं, मनाविरुद्ध आता माझ्या मनाप्रमाणे समाज वागेल असं म्हणण्याचं एक मार्ग सापडतो की तो मार्ग आहे गुंडगिरीचा, आका, डॉन. आणि मग सातत्यानं तो त्याच पद्धतीने लागतो असं म्हणतात. सातत्यानं आम्ही दैनिकातून सुद्धा वाचलेली बातमी आहे, अनेकांनी हाऊसमध्ये उल्लेख केला आहे, 32 खून झालेत बीडमध्ये. ह्या खुनाचं एक तर बातमी अशी आहे, एक IPS अधिकारीच गायब आहे. मी तुम्हाला का म्हणतो, एकदा कुठंतरी हे थांबायचं जर असेल आणि बीडला आणि अख्ख्या मराठवाड्याला दहशतमुक्त जर करायचं असेल तर एकदाच फडणवीसांनी कडक कारवाई केली पाहिजे. आपल्या पक्षाचा आपला किंवा एक लक्षात घ्या, संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख होता.
मला असं समजलं, काल मी वाचलंय ते. म्हणजे मला असं म्हणायचं नाही म्हणून त्याच्या मारेकऱ्यांना लगेच तपासलं पाहिजे असंही नाही, पण ज्या वेळेला तो आपला आणि तुमचा असा ज्या वेळा व्यवहार होऊ लागतो आणि मग त्यावेळेला विलंब होतो आणि मग खरा गुन्हेगार हा सुटण्याची प्रक्रिया सुरुवात होते आणि गुंड तयार होतात. त्यामुळं एकदा दमानिया मॅडमनी जे सातबारा जाहीर केलेत त्या सातबारामध्ये स्पष्टपणे धनंजय मुंडे आणि वाल्मिकी कराड या दोघांचे जमिनी व्यवहार एकत्रित आहेत, दोघेजण खास मित्र आहेत. अर्थात ते त्यांनी नाकारलेलं पण नाही. मग त्यांच्याच राजकारणासाठी वाल्मिकी कराड हा काम करत असला पाहिजे, त्याशिवाय असं घडणार नाही. आणि मग होणारी प्रत्येक घटना धनंजय मुंडे साहेब त्याच्या पाठीशी राहत असले पाहिजेत. म्हणून बरेच जण म्हणतात की धनंजय मुंडेंना दूर ठेवा, मंत्रिपदापासून दूर ठेवा. सगळ्या बीड जिल्ह्याची मागणी अशी, बीड जिल्ह्यातल्या बहुतांशी लोकांनी अशी मागणी केली होती. अजितदादा ज्या वेळेला भेटायला आले संतोष देशमुखांच्या घरी मस्साजोगला, त्यावेळेला लोकांनी मागणी अशी केलेली होती की अजितदादा तुम्ही धनंजय मुंडेंना मंत्री तात्काळ करू नका. हे त्याचंच उदाहरण होतं. पोलीस, मंत्री, शासन हे जर सगळे गुंडांच्या जर पाठीशी राहिलं तर भविष्यकाळ कसा? सगळंच काय राजकारणातून जात नाही, एकदा त्याची हीट तुम्हाला सुद्धा बसेल ना. म्हणून मी म्हणतोय, असं ज्यावेळेला एकदा घडलं होतं, अजितदादांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लावला होता. मुख्य मुद्दा काय आहे, आंदोलनास पर्याय का नाही मी म्हणतो, तर हे जे हे आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे आहे. मुख्य मुद्दा बाजूला राहील आणि फडणवीस साहेब दुसरंच काहीतरी काढतील. मी उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, मराठा समाजानं ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागितलं, त्यांनी दिलं 50%च्या वरचं 10% SEBC आणि सांगायला लागले हेच शाश्वत टिकाऊ आहे. आजही तसंच म्हणतात. आता काय म्हणतात बघूया, वेगळं काय आलंय का म्हणतो आता नव्यानं मुख्यमंत्री झाल्यानंतर. दुसरं, आरक्षणाचं आंदोलन ज्यावेळेला सुरू झालं मनोजदादा जरांगे पाटलांच्या अध्यक्षखाली, प्रमुखखाली, त्यावेळेला त्यांनी ओबीसी समाज उठवून बसवला भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि या आंदोलनाला शह द्यायचा प्रयत्न केला.
हे सगळं बघितलं असलं ना की देवेंद्र फडणवीस साहेबांवर सर्वसामान्य माणसांचा विश्वास नाही आणि मराठा समाजाचा विश्वास, हे अनेक वेळेला जरांगेने सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी, सत्तेवरती बीजेपी आहे आणि बीजेपीचा घडलेल्या घटनांचा जो रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड असं सांगतं की ते योग्य मागण्यांच्या पाठीशी राहतीलच असं नाही. त्यांच्या पक्षाला किंवा त्या आता मराठा समाजाचं ज्यावेळेला ओबीसी आरक्षण त्यावेळेला फडणवीस म्हणायचे आमच्या रक्तात ओबीसी आहे, म्हणजे मी ओबीसीचं काम करणार, मी मराठ्यांचं काम करणार नाही, असं सांगण्यापैकी होतं ते. 2021 पासून दिल्लीच्या बॉर्डरवरती पंजाब, हरियाणात, उत्तर प्रदेशमधले शेतकरी आंदोलन करतात. पहिलं आंदोलन तर 13 महिन्याहून जास्त काळ, 13 महिन्याहून जास्त काळ चाललं, 700हून जास्त माणसं मेली, शेतकरी आंदोलन करते मेले. हे भारतीय जनता पार्टीला जरा सुद्धा वैषम्य त्याचं वाटलं नाही. म्हणून मी तुम्हाला म्हणतोय, हे जे प्रकरण आहे हे प्रकरण थंड होणार नाही याची दक्षता जर घ्यायची असेल आणि मसाजोगच्या सरपंचांचा ज्या पद्धतीनं वाईट पद्धतीनं हाल करून मारलं त्यांना, त्या गुन्हेगारांना त्यांचं माप त्यांच्या जर पदरात घालायचं असेल तर मित्र सगळ्या समाजाला माझी विनंती आहे, केवळ मराठा समाज मी म्हणत नाही, सगळ्या समाजाला माझी विनंती आहे. आता तुम्ही 28 डिसेंबरला आंदोलन करणार आहात, 9 जानेवारीला सरपंच संघटनेचं आंदोलन आहे. हे जे आंदोलन जे आहे, रस्त्यावर येण्याची जी प्रक्रिया आहे ही थांबवू नका. एक प्रकारचा दबाव शासनावरती सातत्यानं राहू द्या असं मला वाटतं. माझ्या या पोस्टवरती आपण आवर्जून कमेंट द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.